नमस्कार, मी सुजाता उपेंद्र सागडे आपणा सर्वांचे Sakhi Katta चॅनलवर सहर्ष स्वागत करते. आज माझी मुलगी उत्कर्षा सागडे आपल्यासमोर एक सुमधुर असे मराठी गीत सादर करणार आहे. चला तर ऐकूया हे मराठी सुमधुर असे गीत.
रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अलक म्हणून भिक्षा मागत आले दारात. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अलक म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्त गुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, दत्त गुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भगवी जोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. भगवी जोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. कुण्या वाटीने गेले माझे गुरुदेव दत्त, कुण्या वाटीने गेले माझे गुरुदेव दत्त. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
तर कसे वाटले हे सुमधुर असे मराठी गीत? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या Sakhi Katta चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.